अरे आमदार खासदाराला घेऊन, अरे आमदार खासदाराला घेऊन, अरे आमदार खासदाराला करायचं काय? मुर्दाबाद मुर्दाबाद, आमदार खासदार मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, आमदार खासदार मुर्दाबाद.
क्या बोलते भैया? हाँ भैया.
हा, त्याला जबाबदार कोण? आणि आम्ही सर्व सर्व जबाबदार आहोत. आम्ही हा प्रवीण भाऊ होता, पांडेजी होते, होते ना सर्व त्या मुलीला आम्ही उचलून तिला बाजूला केलं, आम्ही उचलून बाजूला केलं. कधीपर्यंत स्थिती राहील गावची? या लोकांना त्रास होत आहे म्हणून हे लोक या ठिकाणी थांबलेले आहे. आम्ही कोणाला म्हटलेलं आहे का थांबला थांबलो म्हणून तुम्हाला? जब तक ये लोग हमको आश्वासन देते नहीं तब तक हम हटेंगे
सर बोल रहे ना मी आहे म्हणून, उनका वीडियो ले लो.
हा?
त्यांना घेऊनच येऊया आपण.
आता चला चला, आहेत कुठं ते?
चलो.
सर्व जण आपल्या आपल्या गाड्याला आमच्या सोबत या बांधकाम विभागामध्ये. हा, चला सर्व गाड्या घेऊन तिथं चला, तेव्हा ते लक्ष देतील. चला. अरे आमदार खासदाराचं करायचं काय? अरे आमदार खासदाराचं करायचं काय?
गाडी.
आश्वासन देत नाही तोपर्यंत आम्ही उठणार आहे.
हा हा आता हा इथून जो कॉर्नरचा आहे, हा एवढा जो दोनशे पाचशे मीटरचा जो हे लेंथ आहे, हे फक्त आमच्याकडे आहे, पीडब्ल्यू डी.
ठीक आहे, मग उद्या त्या रेल्वे डिपार्टमेंटला आपण पत्र देऊ आणि चक्का जाम रेल रोकोचा आंदोलनाचा इशारा देऊ.
हो हो एक वेळा करूनच टाकू.
हा, करून टाकू उद्या, बरोबर आहे.
कमीत कमी जनतेला चांगलं आहे.
हा,
नाही, त्रास आहे माझे.
ते तुम्ही काम केल्याच्या नंतर मागवू शकता, प्रावधान असते.
हा हा राव नाही करूच आहे, पण हा हम्म हम्म
नगरपालिकेमध्येही आम्ही त्याच पद्धतीनं काम करतो. तो यांच्याकडे एमर्जन्सी फंड असते, त्या फंडाचाही उपयोग करू शकता. ठराव जे काय परवानग्या नंतर होतात त्या सरकारी कामामध्ये प्रोसेस चालू.
हम्म अहो, एखाद्या कॉन्टिजन्सी मधून आपण तो पण आता सध्या
तर आमचे दुर्भाग्य असे आहे का आम्हाला खासदार बी असंच मिळते आणि आमदारही असंच मिळते, शो पीस पुलगावसाठी.
तुम्हाला सांगतो, हे जे तुम्ही आले ना, अशा मार्गाशिवाय पुलगावची डेव्हलपमेंट होणार.
या उद्या करा चला.
हा, उद्या आणि आणि हम्म? बिलकुल.
धन्यवाद साहेब.